जय भीम यूट्यूब फॅमिली. काय चालू आहे? काय नाही बाबा, जय भीम जय भीम. पा आमच्या अध्यक्षबाई जय भीम करतात की नाही? आम्हाला सवय झाली ना तुम्हाला जय भीम करायची. व्हिडिओ पाहत जा जरा. पा कसं मस्त शांत वातावरण आहे, दिसते पाणी येऊ राहिलं, पण आम्ही दोघी चालू आज फिरायले. हो काय करता आता, आम्हाला फिरणं डॉक्टरनं अर्जंट सांगेल आहे पोलिसीन बाईला आणि मलाही. मग येतो आम्ही दोघीच जणी, बाकीच्या काही आल्या नाही. आम्ही आलो सहा वाजता आज फिरायले. तुमच्या इकडे आहे का पाणी गिनी? काय म्हणते पाणी पाऊस? आमच्या इकडे चालूच आहे बापा पाऊस. अकोला लयच पाणी चालू आहे की दसऱ्याचे कामही नाही होऊ देऊन राहिले. काल काय विचारता पोलिसीन बाई, काल मला का ते हे काढले मी चादर धुयाले. त्या डोंगरींच्या घरी गेली, तिले नंबर गिंबर मागितला. तिले म्हटलं त्या हो, आणि तिले म्हटलं बिचारी त्या याचे देव देव म्हणले ताडोबाचे.
ऊन पडलं होतं जरासं.
आज गाडी कुठे ठेवली मामा?
<laughs> पाण्याच्या आणलीच नाही गाडी.
आ गाडीवर कुठे याम होत असते काय? काही करत राहता.
काही करत नाही आता. मला हे पाय दुखते नाही अतून ते अटलं.
हा
बसत दहा वेळा बसत बसत आलो.
जाऊ द्या ना, कशाला जात, जा घरी.
हे आधी हात हे पाय नाही हा पा असे बांधून घ्यायला
ते पट्टे काढून नाही आणले पायात घालायचे?
कोणते पडते
ते भेटतात ना पायात मोच भेटतात टोंग्याचे, दुखत नाही
ते मोचे भेटतात ना पायात घालायचे मेडिकलवर.
पण त्यांना काय होते?
त्यानं,
ते पॅक राहते ना पुरं, असं बांधायचं काम नाही. यानं तरी नसा टाईट होतात ते एकदम. दोन पायाचे दोन भेटतात.
दुखत नाही त्यानं, चालता येते,
हा
हा अजिबात हे नाही होत ना, मस्त राहतात ना मामा ते.
दुखत नाही, चालता येते, मस्त मोकळं राहते, असं मस्त फिट राहतात.
हो दो काय दोनशे रुपयाचे दोन भेटतात.
खरं का?
हो मेडिकलमध्ये फक्त म्हणा पायाचे मोचे द्या म्हणा.
मेडिकलवर भेटतात,
हे अतून
मापाचे भेटतात.
हे बांधत नका जाऊ, यानं नसा टाईट होतात पुऱ्या.
अटलं. हे बांधलं का नाही तर चालता येते, नाही तर मग चालतच नाही.
ते घालून चाला तुम्ही, पा तुम्हाला किती फ्रेश वाटते.
हे पुरं हे आहे का नाही, याले मुंग्या मुंग्या येतात हे अतून.
मी काल हसत जा मी मामा ते गाडी घेऊ घेऊ गाडी घेऊ घेऊ चालता सांग, या मामाचा व्यायाम होत असेल का?
<laughs> नाही मी तधी आहेत ना ते आपल्या ते आमच्या घरापुढे इंगळ्या ताड्या कांबळ्या दोन चार जण तर त्यात मग तर ती बसतो थोडंसं ततून घेतल्यात मग फिरतो.
हा हा छत्री नाही आणली सोबत?
छत्री नाही आणली ना त्याच्यानं रोजे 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 झाला म्हणलं आता हे घेतली म्हणलं म्हणून आलो.
असं असं
काल मी तिकडून तिकडे गेलो.
मी लय हसली मामा काल तुम्हाला. मी म्हटलं मामा सांग या मामाचा व्यायाम होत असेल का गाडीवर?
<laughs> याम करे जाईना आपल्याला
नाही ना, पण चाल मग पाय दुखू द्या किती, ते मोचे घाला तुम्ही, पा तुमचा पाय चांगला होते की नाही.
चाल बरं का?
हो तुम्हाला चालताच येते.
ते ते अतून एवढ्याच असतात ते का?
हो हो ना, हो मेडिकलले म्हणा मला हे पायातले हे पाहिजे देतात.
हा मेडिकलवाले विचारतात. डॉक्टर काय म्हणतात, शिरीवर शिरी चढली.
हा
त्याची होतो ना
काय सांगता नाही येत बाबा, बिमाऱ्याचं काय सांगता येते
सुरू
पण तरी टोंग्यातले सॉक्स घातले की चालता येते.
मामा. हा हो,
असं का?
हा.
तू आपल्या मापाचे आणायचे,
हो ना, हो ना.
मापाची भेटते.
भेटतात तर ते.
देतीलच ना मापाचे.
हो हो देतात, काही महाग नसतात.
हा.
मी आता दोन जोड घेतले बाई, दोन दोन शंभर दोन दोनशे रुपयाचे.
नाही, मी
मी बाहेर गावली गेली कुठे की मोचे घालतो, आणि तसंही अशी जास्त थंडी असली, जास्त फिरायला याच असलंच मोचे घालतो.
थंडीच्या ना दुखतात
पुरे
पायजात
तर ते पाय दुखतात.
पुरे पायातले असतात की अर्धेच राहतात?
तुम्हाला जसे लागले तसे येतात. या टोंग्याचे येतात, या गुटक्याचे येतात, या हातातले येतात, सगळ्याचे याचे येतात.
पुरे पायाचे आपलं ते
येतात ना, मग
तुम्ही मागा फक्त.
ते येतात.
जसं मागलं तसं.
<coughs> जसं मागितलं तसं टोंगड्याचे येतात ना असे.
हो ना, हो ना.
हो, त्यानं तुमचे पाय चांगले राहतात आणि तुम्हाला चालता येत.
तो जावेद डॉक्टर आहे, जावेद डॉक्टर, त्याच्याकडे गेलतो तो ते मागं दोन तीन महिने अगोदर.
हा हा
त्याला पकडलं नव्हतं त्याला, दवाखाना बंद झाला.
हो, डॉक्टर चांगला आहे पण.
हो, दवाखाना बंद करता.
हो,
त्यावेळेस गेलतो मागं उन्हाळ्यात तर बरं वाटत असं.
आताही चालू झाला ना त्याचा दवाखाना?
हो, आता इकडे झाला ना
हो, चालू झाला, जा जा दवाखान्यात.
या आपल्या यादवच्या तिथं.
हो, चांगला आहे डॉक्टर.
हा, घेतोय तिथं. चांगला आहे म्हणूनच गिऱ्हाईक जातात.
मुकेश कुठे आहे?
हा, मुकेशचा काय पताच नाही.
मुकेश लग्नही नाही केलं आणि काहीच नाही मामा. कसं
त्यानं लग्न नाही केलं, आम्ही थोडी नाही केलं, तोच नाही म्हणून राहिला ना. त्यानं सगळं सत्यानाश नाही केला का मला? पुरा ड्युटीचा पैसा खाल्ला ना त्यानं.
काहीच केलं एवढ्या पैशाचं पोरानं, काही समजत
काय सांगा, काही समजून नाही राहिलं. पुरा ड्युटीचा पैसा, इथले पैसे पंधरा वीस लाख रुपये आले ते जमा.
नाही. तुम्ही एवढ्या चिकट्या पोराच्या हाती व्यवहार द्यावा मामा.
पहिले पहिल्यापासून पाच सहा वर्ष अगोदर त्यानं सगळं कर्ज करून घेतलं ना.
एवढा पैसा देत असतात का बाई लेकराच्या हाती?
रिटायर लेकराच्या हाती नाही दिले ना ते. दहा वीस हजार, पन्नास हजार, एक लाख रुपये, काय मला हे काम आहे, मला ते काम आहे. एल I C काढली म्हणे हे तीस लाखाची, त्याला मोडल्यात बंद केली त्यानं. ते बाई मेली का नाही पंजाब वानखडे पोलिसीन बाई, तिच्या जवळात म्हणे कागद गळीक म्हणे, या जे इंगळेजवळात म्हणे कागद गळीक म्हणे, त्या कांबळेच्या भावाजवळ लंगड्याजवळ आहे म्हणे कांबळे कागद. मिळालं मला कागद तरी दाखव पुरा. वीस लाखाची काढली ना तर पुरा दाखव म्हणलं मला. हं? तर पुरा आहेत ना म्हणे. हं? तर ते तीस लाखाचे म्हणे पाच सहा वर्षासाठी आहे म्हणे. सहा वर्ष झाले की मग तीस लाख घेतात म्हणे.
जेवण पोरग लग्न नाही राहिलं आणि सारं
त्याची मम्मी म्हणे मग आता घ्या ना म्हणे, आता तुमच्या ड्युटीच इथली भेटत नाही. मी म्हणलं हो ड्युटी भेटत नाही, आणि चंदन केलं म्हणजे <laughs> गेलं शेवटी.
शेवटी केलंच. आणि स्वतः लग्नही नाही आणि काही नाही आणि काहीच नाही.
स्वतः लग्न नाही, घर नाही, दार नाही झालं ना आमचं. त्यानं एवढा ड्युटीचा पैसा कमावला ना त्यानं.